तर Kolhapur च्या शिवाजी विद्यापीठाच्या परीक्षा देखील पुन्हा लांबणीवर गेलेल्या असून 21 तारखेपासून सुरू होणाऱ्या परीक्षा 26 पासून सुरू होणार आहेत. आपण थेट याविषयी जाणून घेणार आहोत. आमचे प्रतिनिधी शिवाजी विद्यापीठाच्या बाहेरच उभे आहेत संदीप राजगोळकर. संदीपकडे आपण जाऊयात. संदीप, आपण पाहतोय अनिश्चित पाऊस, वीज आणि इंटरनेट कनेक्टिव्हिटी यामुळे परीक्षा लांबणीवर टाकल्याचं विद्यापीठाकडून स्पष्ट अजून झालेलं नाहीये. 27 ऑक्टोबर पासून नवीन परीक्षांचं वेळापत्रक जे आहे ते जाहीर होणार होतं. काय सविस्तर अपडेट्स?
एक तर म्हणाली Kolhapur, सातारा आणि सांगली या 3 जिल्ह्यांमध्ये शिवाजी विद्यापीठाचं कार्यक्षेत्र आहे आणि ज्याप्रमाणे राज्यातल्या इतर विद्यापीठांची अवस्था आहे तशीच शिवाजी विद्यापीठाची देखील आहे. मी सध्या शिवाजी विद्यापीठाच्या परिसरामध्येच आहे आणि वेगवेगळ्या शैक्षणिक वर्षामध्ये शिकणारे विद्यार्थी माझ्यासोबत आहेत. 2 वेळा परीक्षा रद्द झाली आहे, म्हणजे पुढे ढकललेली आहे, तिसरी तारीख तर दिलेली आहे, पण काय आहे नेमकं मनात एक विद्यार्थी म्हणून?
विद्यार्थी म्हणून सर आता 2 वेळा एक्झाम पोस्टपोन तर त्यांनी केलेले आहेत, पण आम्ही आता एक्झामच्या दृष्टीनं जो काय अभ्यास केला होता, आता आमचा अभ्यास करायची इच्छा सर अजिबात नाही आहे यावेळेला तरी. आणि त्यांनी सांगितलं की ऑनलाईन एक्झाम घेणार, असं घेणार, तसं घेणार, पण नेमकं युनिव्हर्सिटीमध्ये जर आम्ही कॉल केला तर आम्हाला त्यांनी व्यवस्थित सांगतच नाहीत की एक्झाम म्हणजे कशी होणार आहे, 50 मार्काची होणार आहे की 30 मार्काची होणार आहे. आणि जे प्रॉब्लेमॅटिक सब्जेक्ट आहेत आम्हाला म्हणजे मेकॅनिकल इंजिनिअरिंगसाठी, जर त्यामध्ये त्यांनी स्पेशली सांगायला पाहिजे की एवढ्या मार्काचे प्रॉब्लेम असणार आहे, एवढ्या मार्काची थिअरी असणार आहे, हे काही त्यांनी क्लिअर करत नाहीत सध्या तरी.
अगदी. तू कुठल्या वर्षात शिकतेस आणि तुला काय नेमक्या अडचणी येत आहेत?
मी BA second year. तर आता आपण बघत आहे कोरोना महामारीचे संकट आहे, तर शासनाने काय करायला पाहिजे, फिक्स तारीख द्यायला पाहिजे. विद्यार्थी शासन काय करते की ही परीक्षा आज घेणार तर 2 दिवसात पेपरमध्ये जर आपण बघायला गेलं की न्यूजवर जर बघायला गेलं तर तारीख पुढे ढकलली जाते. तर आणि जर भरपूर विद्यार्थी असतात एका वर्गामध्ये तर त्याची आपण जर शासनाने आरोग्याची पण काळजी घ्यायला पाहिजे, तर त्याचे सोयी तेवढेच व्यवस्थित आरोग्याची सोयी उपलब्ध नाहीत. तर शासन असं पुढे पेपर ढकलून विद्यार्थ्याच्या जीवाशी खेळत आहेत. विद्यापीठमध्ये काही विद्यार्थी बघितलं तर खेडेगावातले आहेत किंवा गरीब आहेत, त्यांच्याकडे तेवढी सोयी पुरवठा यंत्रणा.
म्हणजे ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांना सोयीसुविधा मिळत नाहीत. मंदिरं सोडून सगळं आता अनलॉकच्या प्रक्रियेत उघडं करण्यात आलेलं आहे, ओपन करण्यात आलेलं आहे. परीक्षा घेणं शक्य आहे असं वाटतं की विद्यार्थी म्हणून तुला? विद्यापीठाला शक्य आहे का सगळ्या नियम अटी पाळून?
मला वाटत नाही ऑफलाईन एक्झाम घेणं शक्य आहे, कारण का इंजिनिअरिंगची पोरी महाराष्ट्रामध्ये कुठल्या पण क्षेत्राला असतात. जर चुकून समजा कुणा जरी सिम्पटम जर हे गावला तर ते काय ऑफलाईन घेणं शक्य नाही, पण ऑनलाईन होणार आहेत की नाही ते हाय सांगितलेल्या टायमिंगला ते होऊ द्यात एवढीच आहे. कारण का आमच्या ह्याच्यातले एकेकांनी जे जॉब ते मिळाल्यात ते एकेकांची जॉब त्यांनी सुट्टी काढली होती 15-20 दिवस, मग आता परत एक्झाम पुढे गेल्या नंतर त्यांनी आता काय करायचं त्यांच्यापुढे हा मोठा विषय आहे.
पण याला जबाबदार कोण वाटतं तुला?
जबाबदार असं युनिव्हर्सिटीनं आम्हाला डिक्लेअर करायला पाहिजे की बाबा एक ह्या तारखेला एक्झाम होणार, ह्या तारखेला एक्झाम होणार नाही. उगाच पुढे पुढे तारीख टाकला नको. एक तारीख आम्हाला फिक्स द्या, म्हणजे आम्हाला अभ्यास पण करायला बरं, त्या दृष्टीनं आम्हाला तयारी करायला पाहिजे.
तू काय सांगशील? उच्च शिक्षण मंत्री उदय सामंत 2 वेळा या आपल्या विद्यापीठात येऊन गेलेले आहेत, काहीच निर्णय होत नाही.
एक तर निर्णय घ्यायला पाहिजे, त्यामुळे विद्यार्थ्यांचं मानसिक खच्चीकरण होत आहे.
त्यामुळे जे विद्यार्थ्यांचा अभ्यास झाला होता ते विद्यार्थी खचून गेले आहेत. एकतर स्पर्धा परीक्षा आणि युनिव्हर्सिटीच्या एक्झाम या दोन्ही एका वेळी आल्यामुळे जे विद्यार्थी दिवसेंदिवस जे अभ्यास करतायत त्यांच्यासाठी दुविधाची मनस्थिती निर्माण झाली.
पुढच्या करिअरवर परिणाम होतो असं वाटतं
Yes sir, definitely. आता मी जॉबला जॉईन केलेलं आणि 10 दिवसाची सुट्टी काढून आलेलो, पण आता मला असं वाटतंय परीक्षेसाठीच, पण आता असं मला वाटतंय की पुढं आता ते सुट्टी एक्सटेंड करणार नाहीत, कारण आता परत मी विचारायला गेलं तर ते डेफिनेटली ते त्यांना इरिटेट होणार ते, आणि त्यामुळे.
परीक्षेसाठी? बर, अगदी म्हणाली. या सगळ्या प्रतिक्रिया बघितल्या विद्यार्थ्यांच्या आपण, म्हणजे नोकरीवर असणारे विद्यार्थी सुट्टी काढून येत आहेत परीक्षेसाठी, मात्र परीक्षा पुढे ढकलली जात आहे, परत त्यांना सुट्टी मिळेल की नाही याची शाश्वती नाही. ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांना कसं तोंड द्यावं लागतं हे देखील आपण ऐकलं आहे. ज्याप्रमाणे राज्यातल्या इतर विद्यापीठांची अवस्था आहे किंवा जी परिस्थिती आहे तीच परिस्थिती Kolhapur च्या या शिवाजी विद्यापीठात देखील पाहायला मिळते. म्हणाली
अगदी बरोबर आहे. संदीप, आपण त्यांना विचारू शकतो. एकतर आपण पाहतोय की एकतर लॉग इन होत नाहीये, सर्व्हर डाऊन आहे, त्याचबरोबर पेपर सुद्धा बदलले जात आहेत, चुकीचे पेपर विद्यार्थ्यांसमोर येत आहेत. त्यामुळे ही कसोटी जी आहे, ही परीक्षा जी आहे ती विद्यार्थ्यांची आहे की विद्यापीठांची आहे?
नक्कीच विचारू शकतो आपण, लॉग इन ID असेल, पासवर्ड असेल, टेक्निकल ही अडचणी येत आहेत.
हो सर, टेक्निकली या अडचणी सर्वांनाच येत आहेत. आता जे म्हणजे जी विद्यार्थी आहेत त्यांनी ऑनलाईन ऑप्शन सिलेक्ट केला होता, पण त्यांना युनिव्हर्सिटीकडून ऑफलाईन ऑप्शन देण्यात आलेला आहे. आणि लॉग इन IDच्या संदर्भात बोलायचं झालं तर एकेकांना 10-10 20-20 मेसेज गेले त्या युनिव्हर्सिटीकडून, एकेकांना काहीच मेसेज गेलेले नाही.
पण मला सांग तू, जे विद्यापीठाने एक परिपत्रक काढलं त्यामध्ये जवळपास 10-15 नंबर दिलेले आहेत की ह्या नंबरला कॉन्टॅक्ट करा, ते फोन लागतात, कोण उचलतं का फोन?
नाही नाही, फोन उचलतात ते, पण त्यासनी पण एक एकदा माहिती नसतं की काय होतं.
बर
कारण का आमच्या एकाने पोरांनी एक्झाम सेशनला कॉल केला होता, म्हणजे ते पण प्रॉक्टर संदर्भात, ते त्यासनी पण संदर्भात एवढं काय क्लिअर माहिती नव्हतं तेव्हा.
बर, तुलाही काय अडचणी आल्या लॉग इन करताना टेक्निकली?
लॉग इन करताना लॉग इन ID टाकला, पासवर्ड टाकला की परत रिफ्रेश होतं, पुढे काय करायचं ते कळतच नाही.
बर,
त्यात कॅमेरा चालू एकेकांचा होतो, एकेकांचा कॅमेरा चालूच होत नाही.
सर्व्हर डाऊन पण होतं का?
सर्व्हर डाऊन अजून तर काही झालं नाही.
बर,
आता सर्वजण एकत्र एकदम लॉग इन केलं तेव्हा काय होईल काय सांगता येत नाही.
अगदी हे टेक्निकली बाबी आपण जाणून घेतल्या म्हणाली. खरं तर शिवाजी विद्यापीठाला नवीन कुलगुरू सध्याच लाभलेले आहेत, 8 दिवस फक्त झाले आहेत नवीन कुलगुरूंची या ठिकाणी निवड होऊन. उदय सामंत 2 वेळा येऊन गेले आहेत, तरी देखील विद्यापीठाचा जो सावळा गोंधळ आहे तो समोर येतोय. टेक्निकली बाजू असतील किंवा परीक्षा कधी होणार याबाबतची अजून शाश्वती किंवा जी खात्री आहे ती विद्यार्थ्यांना नाही आहे, त्यामुळे विद्यापीठाने याबाबतचे प्रयत्न करणं खरं तर गरजेचं आहे असं म्हणता येईल. म्हणाली.
नक्कीच संदीप, आपण तिथल्या विद्यार्थ्यांच्या सगळ्या प्रतिक्रिया सुद्धा जाणून घेतलेल्या आहेत. आमचे प्रतिनिधी संदीप राजगोळकर आपल्यासोबत होते. मात्र ही जी सगळी परिस्थिती आहे, विद्यार्थ्यांचा परीक्षेबाबतचा गोंधळ असेल किंवा विद्यापीठाचं नियोजन असेल त्यामध्ये उडणारा गोंधळ असेल, ऑनलाईन परीक्षांमधला गोंधळ असेल, या सगळ्यावर नेमका आता उपाय जो आहे तो तातडीनं कधी निघणार किंवा या समस्या कधी सुटणार? अनेक परीक्षा पुढे ढकलल्या गेलेल्या आहेत, त्या परीक्षांचं काय, त्याबद्दल सुद्धा अजून स्पष्टता झालेली नाहीये. कधी वेगळीच प्रश्नपत्रिका विद्यार्थ्यांच्या समोर हाती येते, त्यामुळे या सगळ्या जो गोंधळ आहे, जो भोंगळ कारभार आहे शिक्षण व्यवस्थेचा, याचा बोजबारा उडालाय का असंच म्हणायची वेळ आली आहे. कारण विद्या